नमस्कार, मी रंजना. दरवर्षी वैशाख महिन्यातील कृष्ण पक्ष प्रतिपदे पदा तिथीला नारद जयंतीचा उत्सव साजरा केला जातो. या दिवशी नारद ऋषींचा जन्म झाला होता. यावर्षी नारद जयंती तेरा मे दोन हजार पंचवीस मंगळवार रोजी आहे. नारदजींना पहिले पत्रकार देखील मानले जाते, कारण ते तिन्ही जगात हातात वीणा घेऊन पृथ्वीपासून ते आकाश, स्वर्ग, पृथ्वी ते पाताळ अशा सर्व प्रकारच्या माहितीची देवाणघेवाण करत असे. विश्वाच्या उन्नतीसाठी ते जगभर फिरत असे. भक्तांची हाक देवापर्यंत पोहोचवतात. देवर्षी नारद म्हणून त्यांना वैश्विक दैवी दूत म्हणूनही ओळखले जाते. धर्मग्रंथानुसार ब्रह्मदेवाच्या सात मानसिक पुत्रांपैकी देवर्षी नारद हे भगवान विष्णूचे एक रूप आहे. ते भगवान विष्णूचे निस्सीम भक्त होते, ज्यांनी कठोर तपश्चर्या करून ब्रह्मऋषी पद प्राप्त केले होते आणि त्यांना भगवान नारायणाचा भक्त असेही म्हटले जाते. प्रत्येक भक्ताची हाक देवापर्यंत पोहोचवणे हा त्यांचा मुख्य उद्देश होत आहे. भगवान विष्णूचे महान भक्त देवर्षी नारद यांना अमरत्व प्राप्त झाले आहे, म्हणजे लाभले आहे. ते तिन्ही जगात केव्हाही कोठेही दिसू शकतात. या दिवशी नारदांची पूजा केल्याने जीवनात सुख समृद्धी येते. नारद जयंतीला ची पूजाविधी. या दिवशी सकाळी लवकर उठा, स्नान करा, स्वच्छ कपडे घाला, घरातील मंदिर स्वच्छ करा, गंगाजल शिंपडा, तुमच्या आवडत्या देवतेचे ध्यान करा, चौरंगावर कपडा ठेवा, नारदांची मूर्ती स्थापित करा, दिवा अगरबत्ती लावा, फूल, अक्षदा, चंदन, तुळशीचे पानं वाहा. नारदांबरोबर भगवान विष्णूचीही पूजा करा. नारद नारदजींना फळे, मिठाई अर्पण करा. तुमच्या कुटुंबाच्या सुखशांतीसाठी प्रार्थना करा. हा संपूर्ण दिवस काही जण उपवास करतात, तसेच गरिबांना कपडेही वाटतात. भगवान विष्णूचे भक्त देवर्षी नारदांचा ज्ञान, बुद्धिमत्ता आणि भगवान विष्णूवरील भक्तीमुळे पूजा करतात. भक्त त्यांच्या जीवनात बुद्धी, ज्ञान व समृद्धीची प्रार्थना करतात. असे मानले जाते की नारद जयंतीच्या दिवशी ब्राह्मणांना भोजन करून त्यांना ध्यान दान केल्याने दान दिल्याने पुण्य मिळते. ह्या दिवशी ह्या शुभ दिवशी जो श्री नारद स्तोत्र पठण करतो तो बुद्धिमान होतो आणि त्याचे सर्व त्रास दूर होतात, सर्व संकटे दूर होतात.
जगमित्र अजातशत्रू अशा देवर्षी नारदांचं व्यक्तिमत्व अगदी साधे. धोतर उपारणे, एका हातात वीणा, दुसऱ्या हातात चिपळ्या, मुखी भक्ताचे भगवंताचे अखंड नामस्मरण, मानवासारखे सर्व विकार व विचार असलेले मानवाचे मानवी रूप रूपी प्रतिनिधी असे आहेत नारद मुनी. नारद मुनी जन्माची कथा अशीही आहे. पौराणिक मान्यतेनुसार धार्मिक ग्रंथामध्ये असे वर्णन केले आहे की मागील कल्पात नारद नावाचा एक गंधर्व होता. एका एकदा भगवान ब्रह्मदेवाने त्या गंधर्वाला त्याच्या असभ्य वर्तनामुळे शूद्र म्हणून जन्म घेण्याचा शाप दिला. शापामुळे तो शूद्र दासीचा मुलगा झाला. बालपणापासून ऋषीमुनींच्या सहवासात राहिल्यामुळे रजोगुण आणि तपोगुणाचा नाश करणारी भक्ती या मुलाच्या मनात उदयास आली. भगवान नारायणाची सतत पूजा करत असताना एके दिवशी त्यांना प्रभूचे दर्शन झाले. या मुलाने नारायणाचे हे रूप आपल्या हृदयात जपले आणि त्याला पुन्हा पुन्हा पाहण्याचा प्रयत्न केला, पण तो त्याला पुन्हा पाहू पाहू शकला नाही. पण अचानक त्याला एक अदृश्य शक्तीचा आवाज ऐकू आला, अरे दासीच्या मुला, आता तू मला या जन्मात पुन्हा पाहू शकणार नाही, पण पुढच्या जन्मात तू माझा सल्लागार होशील. एक हजार चतुर्युगी गेल्यानंतर ब्रह्मा जागे झाले आणि जग निर्माण करण्याची इच्छा करू लागले. मग त्यांच्या इंद्रियांमधून नारद मारीचीसारख्या ऋषीसह मानसपुत्र म्हणून जन्माला आले आणि त्यांना ब्रह्माचे मानसपुत्र म्हटले गेले. तेव्हापासून श्री नारायणाना श्री नारायणाच्या आशीर्वादामुळे नारद ऋषी वैकुंठासह तिन्ही लोकात कोणत्याही अडथळ्याशिवाय फिरू लागले. नारद ऋषींना अमर मानले जाते. असे मानले जाते की ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी ते वीणा वाजवत आणि देवाच्या देवांच्या पराक्रमांचे गाणे गात असताना सर्व प्राण्यांच्या हालचालीवर लक्ष ठेवतात. नारद ऋषींना इतिहास, पुराण, व्याकरण, वेदांग, संगीत, खगोलशास्त्र, भूगोल, ज्योतिष आणि योग यासह असंख्य शास्त्रांचे अभ्यासक मानले जाते. तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी ना नारद जयंती साजरी होणार आहे. प्रतिपदा तिथी बारा मे दोन हजार पंचवीस रोजी रात्री दहा पं वाजून पंचवीस मिनिटांनी सुरू होईल व चौदा मेला मध्यरात्री बारा वाजून पस्तीस मिनिटांनी संपेल. तर तेरा मेला आपण नारद जयंती जयंती साजरी करायची आहे.
अशा प्रकारे नारदांची पूजा करून, भगवान विष्णूंची पूजा करून नारद जयंती साजरी करा आणि नारदांचा आशीर्वाद घ्या. सुख समृद्धीसाठी प्रार्थना करा, बुद्धी ज्ञान मिळण्याची प्रार्थना करा. उपवास करायला जमल्यास उपवासही करा. हा एकमेव दिवस आहे जो नारदाचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. नारद जयंतीच्या दिवशी तुम्ही नारायण नारायण ओम नारदाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम विष्णुप्रियाय महालक्ष्मीय नमः असा मंत्र जप करू शकता. ब्रह्माचे लाडके आणि श्री विष्णूचे प्रिय असलेल्या नारदांना, नारद मुनींना शतशत नमन. तुम्हा सर्वांना नारद जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडल्यास अवश्य लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.